ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
संतोष देशमुख खून प्रकरणानंतर राजीनामा द्यावा लागलेले माजी मंत्री तथा परळीचे आमदार धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातला संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आपल्याला पहिल्या पत्नीचा दर्जा मिळावा यासाठी करुणा मुंडे न्यायालयीन लढाई लढत आहेत. 5 एप्रिलला माझगाव कोर्टाचा निकाल करुणा यांच्या बाजूने लागला होता. यापूर्वी एका मुलाखतीमध्ये करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंचा संपर्क कसा आला ते सांगितलं होतं. इंदोर इथं असलेल्या भय्यूजी महाराजांच्या आश्रमात त्यांची पहिली भेट झाली. त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि लग्न मंदिरामध्ये झालं. लग्नासाठीचा संघर्ष करुणा मुंडेंनी सांगितला होता. आता धनंजय मुंडेंची बाजू पुढे आलेली आहे. 5 एप्रिल रोजी माझगाव कोर्टामध्ये करुणा मुंडेंच्या बाजूने निकाल लागला. त्यांना 2 लाख रुपयांची पोटगी देण्यासंदर्भातला वांद्रे कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय माझगाव कोर्टाने कायम ठेवला. या निकालाची कोर्ट ऑर्डर आता प्राप्त झाली असून त्यामध्ये धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंसोबतच्या नात्याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. माझगाव कोर्टाच्या ऑर्डरनुसार धनंजय मुंडे आपली बाजू मांडताना सांगतात की 21 मार्च 2001 मध्ये राजश्री मुंडे यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. त्यांच्यापासून त्यांना 3 मुले आहेत. त्यानंतर 2012-13 मध्ये विधान परिषदेवर आमदार होण्याची संधी मिळाली तेव्हा मुंबईला जाणं येणं वाढलं. याच काळामध्ये करुणा शर्मा मुंडे यांच्या संपर्कात आल्याचं धनंजय सांगतात. वकिलामार्फत धनंजय मुंडे सांगतात की करुणा शर्मा यांच्यापासून आपल्याला 2 मुलं आहेत. माझं अगोदरच राजश्री मुंडे यांच्यासोबत लग्न झाल्याचं करुणा यांना माहिती होतं. तरीही त्यांनी रिलेशनशिपमध्ये राहण्याची तयारी दर्शवली. परंतु मी आमदार झाल्यानंतर माझ्याकडे त्यांनी पैशांची मागणी करण्यास सुरुवात केली. मी आमच्या दोन्ही मुलांना माझं नाव दिलेलं आहे. तसेच करुणा मुंडेंसोबत झालेलं लग्न अधिकृत नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला होता. त्यावर कोर्टानं म्हटलं की असं असेल तर मग धनंजय मुंडे आणि करुणा मुंडेंच्या 2 मुलांचे आईवडील कोण आहेत? मुलं तुमची आहेत पण बायको तुमची नाही का? धनंजय मुंडेंच्या वकिलांनी म्हटलं की करुणा मुंडे या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, तरीही त्यांनी पोटगीसाठी अर्ज केला आहे. लिव्ह इन रिलेशनशिपचं नातं असल्यामुळे त्यांना बायकोचा दर्जा देता येत नाही अशी बाजू धनंजय मुंडेंच्या वकिलांनी मांडली. त्यावर कोर्टाने करुणा मुंडे यांना लग्नाचे पुरावे देण्यास सांगितलं आहे. कोर्टाच्या सुनावणीनंतर करुणा मुंडे म्हणाल्या की मी धनंजय मुंडे यांची 1998 पासूनची बायको आहे. आम्हाला 2 मुलं आहेत. ते जर आमच्या नात्याला लिव्ह इन रिलेशनशिप सांगत असतील तर मी 5 तारखेला कोर्टात लग्नाचे पुरावे सादर करणार आहे. 1998ला भारतामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप होतं का, असा प्रश्न करुणा यांनी उपस्थित केला आहे.